बाहों में और मेरे दिल में ही रह।
तर भावांनो, तुम्ही प्रीमियम व्हिडिओ बघितला का व्हिडिओ कशा प्रकारचा आहे, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ क्रेडिट करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच तुम्ही आपल्या चॅनल नवीन आला तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण ट्रेंडिंग टॉपिक ऑलवरती व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आपला Alight Motion app open करून घ्यायचं. Alight Motion app ते ओपन केल्यानंतर जे आपला बीट मार्क प्रोजेक्ट आहे ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण 4 ग्रुप दिले आहेत. ग्रुप दिल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मिडवरती आल्यानंतर मित्रांनो एक PNG इथून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर 3 डॉट दिसत आहे, तिथून तुम्हाला क्लिक करा. क्लिक केलं गेलं फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर ह्या PNGला 3.26 सेकंदावर वाढू घ्यायचं. 26 सेकंदावर वाढू घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता एक इफेक्ट आहे. इफेक्टच्या PNGला आपण एक ग्लो इफेक्ट केलेला आहे, त्या इफेक्टच्या बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली PNG add जाते. ॲड झाल्यानंतर आपण एक ग्लो इफेक्ट ऑलरेडी आपण ॲड केले आहेत. ॲड केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय जे 4 ग्रुप दिलेले आहेत त्या ग्रुपला फर्स्ट ग्रुपला टच करायचे, एडिट ग्रुपवरती जायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरती आल्यानंतर इथून एक PNG add करून घ्यायचं. ॲड करून घ्यायचं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली फर्स्ट ग्रुपमध्ये PNG add झाले. ॲड झाल्यानंतर सेकंड ग्रुपवरती यायच्या, एडिट ग्रुपवरती जायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या दुसरी पण ग्रुपमध्ये PNG add झाले. ॲड झाल्यानंतर थर्ड नंबरचा ग्रुप दिसत, थर्ड नंबरच्या ग्रुपवर यायचे, एडिट ग्रुपवरती जायचे. एडिट ग्रुपवरती गेल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, इथून एक PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय 3 ग्रुपमध्ये आपली PNG add झाले. ॲड झाल्यानंतर फोर्थ नंबरच्या ग्रुपला टच करा. टच केल्यानंतर इथून एक PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय 4 ग्रुपमध्ये PNG add झाले. ॲड झाल्यानंतर 3.6 सेकंद आले, प्लस आयकॉन क्लिक करायचे, मिडवरती आल्यानंतर मित्रांनो एक PNG आहे, ती PNG तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून तर मित्रांनो हे PNG आपल्या टेलिग्राम चॅनलला सहजमध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो बघू शकता एक PNG आपण ॲड करून घेतो. ॲड करून घेतल्यानंतर ह्या PNGला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून 3 डॉटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर जे आपले ग्रुप आहे त्या ग्रुपला PNG का अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतले मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली PNG add झाली. ॲड झाल्यानंतर फर्स्ट PNGला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट ओपन केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण PNGला इफेक्ट अप्लाय केले आहेत. अप्लाय केल्यानंतर ह्या PNGच्या इफेक्ट होतं. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट मार्क प्रोजेक्ट आहे ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो जे आपली बॅकग्राऊंड केलेली PNG आहे PNGला टच करा. टच इफेक्ट होतायचे. इफेक्ट गेल्यानंतर पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNG आपले ॲड झाले. ॲड झाल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरती आल्यानंतर एक कट केलेली PNG आहे, PNG इथून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर ते PNGला का अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर त्या पण PNGला 3.6 सेकंद वाढून घ्यायचं. 6 सेकंद वाढून घेतलं तर त्या कट केल्या PNG touch करायचं, मूव अँड ट्रान्सफर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर प्लस आयकॉन दिसत, तिथून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तिला खाली करायचं आहे. खाली करून घेतल्यानंतर मित्रांनो जे इफेक्ट आहे इफेक्टच्या बरोबर ते आपण PNGला मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय ते आपण PNGला इफेक्टसोबत ग्लो करून घ्यायचं आहे. करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या PNGला इफेक्ट आपला झाला. आपला झाल्यानंतर अशा प्रकारे काय आपला व्हिडिओ पण तयार झाला. व्हिडिओ सेव्ह करण्यास सेटिंगच्या बाजूला दिसत तिथून तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जे क्वालिटी आहे ती तुमच्या मनावर ठेवू शकता. आणि तुम्ही चॅनल नवीन आला असेल तर लगेच जॉईन करा, कारण की आपण trending topic, attitude video, all birthday video सगळ्यावरती video घेऊन येत असतो. तर एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमचा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओ तर.